सगळ्यात जगामधलं सगळ्यात मोठं स्किल कुठलं असेल तर ते Parenting स्किल. त्याचं कारणच तसं आहे, कारण आपण आपल्या मुलांमध्ये आपण आपलं भविष्य बघतो, आपलं भवितव्य बघतो आणि आपल्या मुलांमध्ये केलेली प्रत्येक गुंतवणूक ही ती आपण सार्थ होत असते. म्हणजे आपलं असं प्रत्येकाचं म्हणणं असतं की शिक्षणामध्ये जी काही असेल तो आपण त्याला खर्च पकडत नाही, तर त्याला आपण गुंतवणूक असं समजतो, कारण त्याचे जे रिटर्न्स आहेत ते आपल्याला भविष्यामध्ये येत असतात. पण आजकाल मोबाईलच्या जगामध्ये, धावत्या जगामध्ये जिथे ई एम आय वाढलेले आहेत, शहरीकरणाचा शहरीकरण वाढलेलं आहे आणि आपल्याला प्रत्येकाला एक टप्पा गाठायचा आहे, प्रत्येकाला आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी मिळवायचं आहे. याच्यामध्ये एक गोष्ट प्रामुख्याने दुर्लक्षित होते, म्हणजे आपण जाणीवपूर्वक करत नसतो पण ही गोष्ट होत असते, ते म्हणजे कुठे ना कुठेतरी Parenting ज्याला आपण म्हणतो तर ते. आणि त्याच्यातला महत्त्वाचा टप्पा असा आहे की आपण आपली जी मुलं आहेत हे त्यांचं खाणं पिणं किंवा ते खातात का. बऱ्याच वेळेला आपण असं म्हणतो की त्यांना आपण काहीतरी दिलं, वरचं खाऊ स्वरूपामध्ये काहीतरी दिलं की वेफर्स दिले, कुरकुरे दिले, जे काय असेल ते, ब्रँडचं नाव घेत नाही मी, परंतु ते त्यांना दिल्यानंतर आपल्याला असं वाटतं की आपल्या मुलांचं आपण आपलं कर्तव्य संपलं त्यांच्या खाण्यापिण्याच्या प्रती. पण तसं नाही आहे. आज व्हरायटीज एवढ्या जास्त आहेत की त्या एवढ्या व्हरायटीमुळे काय घ्यावं, काय खावं, काय न खावं याच्याकडे आपलं जे घरचं जेवण आहे ते दुर्लक्षित होतं. आता हे बघूया की जर का आपल्या मुलांनी खाल्लं नाही तर त्याला आपण कशा स्वरूपात ट्रीट करतो किंवा रागवून बोलतो किंवा प्रेमाने बोलतो, पण हे मुलं खातात का हे आपण बघणार आहोत लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन करून लगेच.
महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
नमस्कार सद्गुरु ज्ञानेश्वरा हरीच्या
च्या खरी एक रंगीत काठी तिथे
एक रंगीत काठी.
आपण जेवायला बसलोय बाळा, नीट बस. असं बसतात का जेवायला? गुड गर्ल आहे ना माझी. मग कसं बसायचं असतं जेवायला?
मांडी घालून.
हा, असं आपण कधी बसतो? राग आल्यावर, चिडल्यावर. हम्म चिडायचं नाही आणि छोट्या छोट्या गोष्टींवरनं. मी चांगल्यासाठी सांगते की नाही तुझ्या? आणि आता छान छान मग जेवण केलेलं आहे सगळं, कुठलीही कटकट न करता, तोंड वाकडं न करता जेवायचे.
आई, मला पडवळाची भाजी नकोय.
नाही चालणार. मी आधीच जेवायला बसायचं सांगितलं तुला की पानात वाढलेलं सगळं संपवायचं आहे, कोणतीही कुरकुर नकोय, जेवणावर आरडाओरडा नकोय. मी मला ओरडायला लावू नकोस, मला आवडत नाही तुला ओरडायला, पण तू ऐकतच नाहीस, मग ओरडावंच लागतं.
चालेल चालेल.
सगळं संपवायचं आहे. सांग मला कसं झालंय ते, बघ आवडेल की नाही. जेवायला सुरुवात करायच्या आधीच काय मला नकोय? खाऊन तर बघ, सांग कसं झालंय ते.
कशी आहे?
मस्त आहे.
मग सगळंच काय गुळ घातलेलं असलं तरी वाईट नाही लागत. आणि कुठलीही गोष्ट खाऊन बघितल्याशिवाय कमेंट करायची नाही त्याच्यावर. मला नको, मला आवडत नाही, हे काळच दिसतंय आणि पांढरंच दिसतंय. खाऊन बघायचं आणि मग त्याच्यावर रिॲक्ट व्हायचं.
तुला माहिती आहे सगळं जेवण का जेवायचं असतं?
माहित नाही.
हं?
नाही.
सगळं जेवण म्हणजे आमटी, भात, पोळी, भाजी, सगळ्या प्रकारचे कडधान्य, सगळ्या प्रकारचे पालेभाज्या. हं?
चणा डाळ.
का खायचं असतं सांग, माहिती आहे?
हेल्दी राहण्यासाठी.
बरोबर. आणि ग्रोथ पण चांगली पाहिजे ना, हेल्दी ग्रोथ.
पण म्हणजे सगळं माहिती आहे.
एवढं कळतंय तुला ना?
हा मग
मग तरी पण तरी पण नको. हां, आपण काय सांगितलंय, पहिल्यांदा वाढलेलं सगळं.
आणि खाऊन बघायच्या आधीच जे असतं ना, मला ही भाजी नको, मला गोड आमटी नको, हे मला आवडत नाही.
हम्म हम्म बरोबर बरोबर.
पहिलं खाऊन बघ, नाही आवडलं तर सांग मला नाही आवडलं.
हम्म. पण जर का तुला एखादी गोष्ट खरोखरच आवडली नाही तर तुमची रिॲक्शन काय असेल? माफ माफ केलं जाईल?
नाही तरी पानात वाढलेलं खायचं, परत घेऊ नकोस, पण पानात वाढलेलं संपवायचं.
कसंही असू दे. हम्म. म्हणजे शक्यतो मुलांना न आवडणारे मेनू वांग असतं,
तरी सुद्धा तरी सुद्धा
वांग आवडतं.
तुला आवडत असेल मे बी, पण बऱ्याच मुलांना आवडत नाही. पण त्यावेळेला
हम्म तिला सुद्धा आवडत नव्हतं.
हम्म,
आता जबरदस्तीने खायला घालून त्याची चव कळली आणि आता आवडायला लागले.
बरोबर. पण मग आता पण आता हळूहळू ते पनीर आवडत नव्हतं पहिलं तुला, जे सगळ्यात चांगलं असतं ते पण.
हम्म ही खात नव्हती, ही पडवळाची भाजी कुठे खात होती.
हो, पण आता आवडून आवडीने खायला लागली ना, कसं प्रॅक्टिस करून करून हळूहळू.
हम्म
मला पण.
काय
पण मग आईचा राग येतो.
होय, आईचा राग येतो?
आई सांगते ना खायला कंपल्सरी,
हम्म
मग ही मला खायला लावते, तिच्यामुळे मला सगळं संपवायला लागतं पानातलं.
हम्म बरोबर. पण मोठं झालं की मग कळेल तिला आपण कसे काय स्ट्रॉंग झालो,
काय हो?
लोणचं
है ना?
दे. हं? पल्ला.
तुला अजिबात काय आवडत नाही ईश्वरी सांग, सगळ्यात न आवडणारा पदार्थ? हा,
आम- आमटीमध्ये गूळ.
आमटीमध्ये गूळ आवडत नाही ना, जो आज आहे तरी पण तुला खायला लागणार ना?
हम्म
आज सगळ्यामध्ये गूळ आहे.
पान स्वच्छ करणार वाढलेलं ताट जेवणाचं, परफेक्ट,
करणं करावंच लागतं तिला,
ए, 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 पडली, पडली, पडली.
प्रॉमिस? ओके.
करावंच लागतं.
आणि जर नाही केलं तर कोण ओरडतं तुला?
आई.
हा, जास्त ओरडते का?
आई.
दुसऱ्या दिवशी जेवण नाही मिळणार.
<laughs> हम्म. मला असं वाटतं की सगळ्या पालकांनी आहे ना मुलांच्या बाबतीमध्ये अशा प्रकारे थोडंसं स्ट्रिक्ट व्हायला पाहिजे, for the sake of their kids.
ॲग्रीड?
कंपल्सरी का होईना सगळं खायला लावते मी तुला, तू खातेस त्यामुळे आजारी पडतेस सारखी. पहिलं किती आजारी पडायचीस? दोन तीन महिने झाले की आजारी, दोन तीन महिने झाले की आजारी. हा,
आणि याच्यामध्ये अजून एक मोठी गोष्ट काय माहिती आहे का, हे मुलांना जे आपण ज्ञान देतोय ना त्याच्या अगोदर पालकांनी सुद्धा हे ज्ञान घेणं गरजेचं आहे. की बऱ्याच वेळेला पालकांच्या नजरेमध्ये जर का मुलांच्या नजरेमध्ये ही गोष्ट आली की अरे आपल्या आईबाबांना किंवा आपल्या घरातल्या कोणाला मोठ्याला मोठ्यांना ही भाजी आवडत नाही, त्याच्यामुळे ते भाजी केली जात नाही किंवा केली तर त्यांना ते अवॉइड करतात. ही जर गोष्ट मुलांसमोर आली तर मुलं त्या गोष्टीला म्हणजे ती मुलं प्रोटेक्ट हां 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 पण उद्या बोलणार, उद्या बोलणार तुम्हालाच आवडत नाही तर तुम्ही आम्हाला का सांगता म्हणून, ही गोष्ट टाळली पाहिजे.
प्रोटेक्ट नाही, आज बोलत नाहीये, उद्या बोलणार ना. पण आमच्या बाबतीत तसं काहीच नाहीये, मला सगळ्या गोष्टी आवडतात.
It is not personal but overall जर का स्पीकिंग बोलायचं झालं तर ही गोष्ट प्रामुख्याने आहे, म्हणजे ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे.
हा हा,
तुम्ही मुलांना शिकवता तर तुम्हाला ते खा खाल्लं पाहिजे. Okay, by the way, okay, धन्यवाद. This is for today's menu. खीर आहे, मस्त श्रावणी सोमवार आहे नक्की, त्याच्यामुळे सगळ्यांना शुभेच्छा.
श्रावणी सोमवार आहे आज, त्यामुळे
पण शाकाहारी खा मस्तपैकी आणि आनंदात राहा. आता हे जेवण मस्त जेवण घेतो आनंदामध्ये. आणि स्पेसिफिकली स्पीकिंग टी व्ही बंद आहे. Thank you very much Ishwari, मस्त पान स्वच्छ केल्याबद्दल, सगळं व्यवस्थित खाल्ल्याबद्दल thank you very much. राग आला असेल ना थोडासा आईचा?
नाही.
नाही आला?
आईचाच राग येतो तिला.
मम्मा एक एकच बरोबर, एवढं नको.
नाही बघ, सांग इकडे मला, पहिले माझ्याशी बोल की, पहिले माझ्याशी बोल.
बाय.
राग आला? आई बाबा चांगल्यासाठी बोलतात, मुलांच्या चांगल्यासाठी बोलतात ना आई बाबा, की नाही? शंभर टक्के ना? ॲग्री?
हम्म.
मग असं छान छान वागणार.
हा.
बघू जमलं तर, है ना, बघू जमलं तर.
मंडळी, घर म्हणजे फक्त नुसत्या भिंती नव्हे, हे आपण आजपर्यंत ऐकलेलं आहे. पण हे सगळं करत असताना म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी घडत असतं, त्याच्यामध्येच हा घडणारा प्रत्येकाच्या घरामध्ये घडणारा हा प्रसंग आहे की प्रत्येकाची तक्रार असते की आपली मुलं खात नाहीत, तर त्यांना कधीतरी समजवावं लागतं, कधी प्रेमाने कधी धाक दाखवून हे त्यांच्या पोटात गेलं पाहिजे. त्यांना हे कळलं पाहिजे की त्यांचे आईबाबा त्यांच्या चांगल्यासाठी प्रत्येक गोष्ट करत असतात. हे जेव्हा त्यांना कळतं त्यावेळेला मुलं हे बिनदिक्कतपणे मान्य करतात आणि त्या मार्गावर चालतात देखील. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करा. या आई आणि मुलीच्या नात्याविषयी देखील कमेंट करा. आणि याच्यामध्ये अजून काही त्रुटी होत्या का, अजून काही सुधारणा म्हणजे काही अपेक्षा होती का सुधारण्याची, हे देखील कळवा. आणि चॅनलवर तर नवीन असाल तर नेहमीप्रमाणेच एक आवाहन, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या कौटुंबिक एक्साइटिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.